पुस्तक बहुजनांचा सांस्कृतिक इतिहास, लेखक पुरुषोत्तम खेडेकर. प्रकरण 7, भेद निर्मिती, बहुजनांचा गैरवापर. त्यातला आपण भाग सामाजिक आढावा हे पाहणार आहोत. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आपल्या बहुजन समाजाचा बामण समाजाऐवजी मुसलमान समाजावरच जास्त राग आहे. वास्तविक आपले सर्व प्रकारचे शोषण फक्त बामणच करत असतात. बामणांनीच धर्म निर्माण करून बहुजन समाजास शिक्षणबंदी, धनसंचय बंदी, व्यवसाय बंदी, संरक्षण बंदी, रोटीबंदी, भेटीबंदी, बेटीबंदी, समुद्रबंदी अशा अनेक कर्मठ बंदीत अडकवले. वेद ऐकल्यास कानात शिसे ओतावे, वेद बोलल्यास जीभ छाटावी, वेद पाहिल्यास वाचल्यास डोळे काढावेत, संस्कृत शिकल्यास शिरच्छेद करावा, संस्कृतचा प्रचार लिखाण केल्यास सर्व शिक्षा एकाच वेळी देऊन त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करावेत, असा वैदिक धर्माचा कायदा बहुजन विरोधी होता. हे सर्व कायदे ब्राह्मण पंडितांनीच केलेले होते, कोणत्याही मुसलमानांनी नाही. म्हणजेच आमचा राग ब्राह्मणांवर असला पाहिजे. असे अन्यायी धर्माचे रक्षण करणे महापाप आहे, त्यापासून दूर राहावे. याच कायद्याचा आधार घेऊन बामणांनी छत्रपती संभाजीराजांची हत्या केली. छत्रपती संभाजी महाराज संस्कृत पंडित होते. त्यांनी वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषणम हा धर्म, न्याय, नीती, राजकारण, शिक्षण, समाजकारण, युद्ध, परकीय धोरण इत्यादी विषयांचे विश्लेषण करणारा संस्कृत भाषेतील धर्मग्रंथ लिहिला होता. बामण पुरोहित, बामण मंत्री, बामण धर्मपंडित यांच्याशी छत्रपती संभाजीराजे संस्कृतमधूनच चर्चा करत. शिवराज्याभिषेकाच्या वेळी गागाभट्ट ह्या काशीच्या संस्कृत पंडितास शंभूराजांनी धर्मक्षेत्रातील चर्चा करून हरवले होते. पुढे संभाजी महाराज छत्रपती झाल्यावर त्यांनी बेईमान, बदमाश बामण मंत्र्यांना स्वराज्यद्रोह केल्याबद्दल मृत्यूची शिक्षा केली. ब्राह्मण हत्या पाप नाही तर तेच महापुण्य आहे, हे राज्यकर्त्या राजानेच कृतीतून दाखवले. त्यामुळे जगातील सर्व बामण एक झाले व औरंगजेबाच्या सैन्याशी हातमिळवणी करून संभाजी महाराजांना पकडून दिले. रामदासांचा शिष्य रंगनाथ स्वामी व 300 रामदासी यांनी छत्रपती शंभू महाराजांना पकडून दिले. औरंगजेब हा धर्माच्या न्यायाप्रमाणे राज्य करणारा बादशहा होता. छत्रपती संभाजी महाराज धर्माने हिंदू असल्यामुळे त्यांना शिक्षा देण्याचा अधिकार हिंदू धर्मपंडितांना होता. औरंगजेबाच्या दरबारात परकीय सत्ता असली तरी मंत्री बामणच असत. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना दोषी ठरवून हिंदू धर्म कायद्यानुसार शिक्षा देण्यासाठी बामणांच्या ताब्यात दिले. शंभूराजांची हत्या बामणांनी मनुस्मृतीच्या कायद्यानुसार केली. सर्व शिक्षा एकाच वेळी अंमलात आणल्या. त्यामुळे शंभूराजांची घोर विटंबना बामणांनी केली. वेदाभ्यास व संस्कृत पंडित होण्याचा बामणांनाच अधिकार असताना शंभूराजे स्वतः जगातील अत्यंत हुशार थोर संस्कृत पंडित होते. बहुजन समाजात संस्कृत भाषेचा अधिकार नसतानाही शंभूराजे संस्कृत पंडित होऊन बामणांचाही पराभव करतात.
त्यामुळेच शंभूराजे बामणांच्या हाती पडताच बामणांनी शंभूराजांचे डोळे फोडले, कानात तेल ओतले, जीभ कापली, शिरच्छेद केला, शरीराचे तुकडे तुकडे केले, चामडे काढले. शंभूराजांचे शिर म्हणजे डोके उंच बांबूवर लटकावून तुळापूर वडू आपटी परिसरात मिरवले. दहशत निर्माण केली. छत्रपतींची हत्या करणाऱ्यांचा हक्क बामणांना आहे हे समाजात पसरवले. राजा जरी संस्कृत शिकला तरी त्यांची हत्या केली जाते ही भीती पसरवली. शंभूराजांचे मुंडके बांबूवर फिरवले. अशा रीतीने शंभूराजांची हत्या भटांनी केली आहे, औरंगजेबाने नाही, हे प्रथम बहुजन समाजाने समजावून घ्यावे. ब्राह्मण समाज हरामखोरी पचवण्यात जगात प्रथम क्रमांकावर आहे. ब्राह्मणांनी बळीराजाची हत्या केली व वामनास अवतार ठरवले. त्यावेळी इतर दुसरा धर्म वा समाज नव्हता. त्यामुळे ब्राह्मणांना बळीच्या खुनासाठी इतरांना जबाबदार धरता आले नाही. तसेच गण संस्कृतीच्या काळात शिवपुत्र गणपतीची हत्या ह्याच कारणास्तव ब्राह्मणांनी केला. शिवशंकर पार्वती ह्या बहुजन नायकांचे दोन सुपुत्र कार्तिकेय व गणपती. कार्तिकेयास ब्राह्मणविरोधी म्हणून हाकलून लावले. त्याची हत्या करणे बामणांना जमले नाही. म्हणून कार्तिकेयास बामणांनी वेगळ्या पद्धतीने बदनाम केले. कार्तिकेयाचे दर्शन स्त्रियांनी घेऊ नये म्हणून कार्तिकेय बाद केला. संस्कृतीचे जतन स्त्रियाच करत असतात. आता दर 12 वर्षांनी कार्तिकेय मंदिर उघडतात. राजगुरुनगर येथील इंद्रायणी काठावर लहानसे कार्तिकेय मंदिर आहे. तेथे अशी सूचना स्पष्ट लिहिली आहे. दुसरा पुत्र गणपती हा ब्राह्मणांच्या शरण जात नव्हता. त्याचे वडील शिवशंकर म्हणजे महागणपती. शेवटी ब्राह्मणांनी गणपतीचा शिरच्छेद करून खून केला. तो खून पचवण्यासाठी त्यांनी गणपती जन्माची कथा रचून बापानेच म्हणजे शिवशंकराने आपला मुलगा गणपती याचा शिरच्छेद केला अशा कथा रंगवल्या. ब्राह्मणांनी त्या गणपतीस हत्तीचे मुंडके बसवले. त्या काळी जर मुसलमान अथवा ख्रिश्चन असते तर गणपतीच्या हत्येसाठी एखादा औरंगजेब उभा केला असता. अत्यंत नीच प्रवृत्ती ही बामणांची मनोवृत्ती आहे. आनंदीबाई ह्या पेशव्यांच्या काळातील बाईने स्वतःच्या पुतण्या नारायण याची हत्या करण्यासाठी दहचा मा केला हे आपणास माहीत आहेच. हा इतिहास सांगितल्यास बहुजन समाजातील विद्वान त्याला ब्राह्मणद्वेष म्हणतात. महात्मा गांधींचा खून गोडसे ह्या कोकणस्थ ब्राह्मणाने केल्याचे सर्वांना माहीत आहेच. महात्मा फुले व शाहू महाराज यांच्या हत्येचा बामणांचा कट दोन वेळा फसला होता. टिळकाने शाहू विरोधी मोहीम मरेपर्यंत राबवली. अशाच प्रकारचा विषप्रयोग शंभूराजांवर ब्राह्मण मंत्र्यांनी केला होता. शाहू महाराजांनी समाजसुधारणेचे काम केले. ब्राह्मण हाकलून दिले. त्यामुळे बामण समाज अजूनही शाहू महाराजांच्या बदनामीची संधी सोडत नाही. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांची विष देऊन हत्या 5 डिसेंबर 1956च्या रात्री दिल्लीतील त्यांच्याच निवासस्थानी.